हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगडे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. Good morning. घरातील सर्व लोक आपापल्या डेस्टिनेशनला पोहोचलेले आहेत. आरोहीचे पप्पा गेले ऑफिसला, आरू पिहू गेले स्कूलला, त्यांना छान नाश्ता करून दिला. पण म्हणजे सकाळी माझी इच्छाच नव्हती, कारण गळा खूप दुखत होता आणि उपमा केला होता तर तो कमीही झाला. सो म्हटलं चला आता स्वतःसाठी काहीतरी बनवूयात. फ्रीज ओपन केलं, म्हटलं पाहू काही आहे का, तर ही रात्रीची भाजी दिसली, तर म्हटलं चला आता इच्छेच पराठे करूयात. पराठे जरी नसते केले ना तरी ही गरम करून मी जेवून घेतली असती, पण शिळी भाजी म्हटलं ना खरं सांगू का मला असं खावंसं नाही वाटत आणि ती वेस्ट झालेली तर मला अजिबातच चालत नाही. सो त्याच्यापासूनच ना अशा वेगवेगळ्या रेसिपीज ज्या आहेत त्या ट्राय करायचा प्रयत्न करत असते. सो मी कणकेमध्ये शिळी भाजी टाकली पूर्ण, त्यामध्ये थोडंसं नमक टाकलं, मस्त कणिक मळून बाजूला ठेवली. आता पराठ्यांसोबत खायला छान काहीतरी चटपटीत मला हवं होतं, कारण पुन्हा तेच की तापीमुळे तोंडाला टेस्टच नाही आहे, त्यामुळे म्हटलं चला काहीतरी वेगळं छान ट्राय करूयात. सो इथे कढईमध्ये बघा मी थोडंसं तेल ओतलं, एक मोठा कांदा घेतला, त्यानंतर थोडंसं खोबरं, शेंगदाणे, आठ दहा छान असे लसणाच्या पाकळ्या टाकल्यात आणि थोडासा गोडनिंबाचा पाला आणि एक मोठं टोमॅटो टाकलं आणि छान भाजून घेतलं. चटणीनं खरंच टेस्ट इतकी भन्नाट बनते ना हिची, मला फार आवडते. कधीतरीच ना असं छान काहीतरी खावंसं वाटलं ना तरीही बनवत असते मी. बघा आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व जे आपण भाजून घेतलेलं आहे ते टाकलं, त्यामध्ये थोडासा कोथिंबीर, अद्रक आणि चार पाच मिरच्या टाकल्या, मस्त झणझणीत चटणी व्हावी म्हणून मिक्सरमधनं काढून घेतली आणि इथे तयार करत आहे मस्त तडका. तडका टाकला ना त्या चटणीची चव आणखीनच छान होते. तशी जरी तुम्ही पराठ्यांसोबत खाल्ली ना तरी खूप छान लागते, पण तडका असला की कसं सोने पे सुहागा असं होऊन जातं. मला तरी फार आवडतं. सो इथे मी मस्त असा तडका तयार केलेला आहे आणि चटणीवर आता इथे टाकत आहे. आ हा हा, काय मस्त दिसते आहे ना चटणी. चला आता मी तर काही स्वतःला थांबवू शकत नाही आहे. लगेच जे आहे चटणी तयार झाल्यावर पराठे केलेत, मस्त खरपूस भाजून घेतलेत बघा पराठे आणि दिसतच बघा किती छान आहेत. या पराठ्यांसोबत चटणी जरी नसती ना तरी हे पराठे खूपच छान लागले असते.
पण मीच आज विचार केला की दररोज आपण दुसऱ्यांसाठी काही ना काही विशेष बनवायचा प्रयत्न करत असतो. चला आज स्वतःला थोडंसं खुश करूयात, स्वतःसाठी काहीतरी बनवूयात. म्हणून आज छान चटणी, पराठे आणि काय मस्त बेत झाला होता. पोटभर नाश्ता केला. आणि बघा आता मी जेवली म्हटल्यावर यांना तरी कसं उपाशी ठेवू, नाही का. आणि यांचं ना आता रोजचंच झालं. आपण बघा थोडासा काय या पक्ष्यांना जीव लावला ना, म्हणजे जीव लावणं काय, त्यांना थोडंसं खायला प्यायला दिलं ना तर बिलकुल न विसरता जे आहे ते आपल्या भेटीला येतच असतात. आता यांना सवय झालेली, दररोज न चुकताना सकाळ दुपार संध्याकाळ हे पक्षी, आधी तर फक्त कावळे यायचे, पण आता हे पक्षी बघा, यांचं नाव मला माहीत नाही, हे येतात, चिमण्या येतात, कबूतर तर विचारूच नका, त्रासलेली आहे मी त्यांना. आणि आता ना मिठूही यायला लागलेत. मी मिठूंसाठी छान मिरच्या ठेवते कधीतरी. पेरू होते ना तेव्हा पेरू ठेवत होती तर मिठू तर रोजच येत होते, पण तितक्यात ना मी कॅप्चर वगैरे काही केले नाहीत. पण आता मी इथे उभी आहे म्हटल्यावर ना ते पक्षी तिथे नाही येत आहेत खायला. सो चला आता मी इथनं निघते आणि माझे कामही बरेच बाकी होते. कधीतरी ना म्हणजे मला असं वाटतं की माझेच भांडे इतके सारे निघतात की काय, पण नंतर मीच विचार करते. आता बघा ना, सकाळी आरूचा नाश्ता झाला, स्वयंपाक झाला, वरण भातसुद्धा लावलं, पुन्हा माझ्यासाठी काहीतरी वेगळा नाश्ता केला. आता भांडे निघतीलच नाही का. सो इतके सारे भांडे होते, त्यामुळे आधी भांडे घासून घेतले. आणि अजूनही आता तुम्हाला आवाजावरनं कळतच असेल, अजूनही सर्दी आहेच, गळा खराब आहेच, त्यामुळे गरम पाणी जे आहे मी पितच आहे. त्यामुळे न चुकता आधी स्वतःसाठी गरम पाणी मी इथे तयार करून ठेवत आहे. आणि तुम्हालाही माझं हेच सांगणं आहे, सर्दी असेल, खोकला असेल, स्वतःकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. अगदी सोपे सोपे उपाय करा, त्यानं लगेच आराम पडतो. नाही पडला की धावत पळत दवाखान्यात जा, कारण आपली तब्येत चांगली असेल तरच आपण आपल्या घरच्यांची, आपल्या घराची काळजी जी आहे घेऊ शकतो. सो त्यामुळे मी माझी भरपूर जे आहे आता काळजी घेत आहे. आता बघा ना, हा जो काउंटर टॉप आहे ना, याचा उतार व्यवस्थित काढलेला नाही आहे. पान भांडे घासले ना, जे पाणी निथळतं ते असं उलटं वाहत येतं आणि म्हणजे मला पुन्हा पुन्हा तेच ते कामं करावे लागतात आणि असा फरक पडतो बघा. माझं स्वतःचं घर असतं ना, आतापर्यंत मी म्हणजे ह्या ओटा वगैरे सर्व व्यवस्थित करून घेऊ शकले असते, पण गव्हर्मेंट आहे शेवटी, तर आम्ही त्यामध्ये ना अशी जास्त फोडाफोडीचे कामं काही करू शकत नाही. थोडंफार जे रिपेरिंगचं काम असतं ते स्वतःच येऊन करून देतात, पण आता याचा उतार वगैरे कराय करायचा व्यवस्थित म्हटलं म्हणजे खूप फोडाफोडी करावी लागणार आणि तेवढं करायचं आम्हाला परमे परमिशन नसतं. त्यामुळे बघा रोजचे असे पाच दहा मिनिट मग मला असे एक्स्ट्राचे द्यावे लागतात. जाऊ द्या, असू द्यात, सरकारी असलं तरी माझं घर आहे आणि माझ्या घरासाठी तितके एफर्ट्स मी घेऊ शकते. त्यानंतर बघा, कालच्याच व्हिडिओमध्ये I think मी तुमच्यासोबत शेअर केलेलं avla candy बनवायला ठेवलेले आहेत आणि जी साखर टाकलेली आहे ना ती आता छान मुरलेली आहे, मुरलेली नाही, त्याचं पाणी छान झालेलं आहे, विरघडली ती. आणि आणखी दोन दिवस जे आहेत हे आवळे असेच पा साखरेच्या पाण्यामध्ये मला मुरू द्यायचे आहेत. पण माहीत नाही या दोन दिवसामध्ये म्हणजे त्यात अर्धे तरी आवळे राहतील का नाही, कारण येता जाता जे आहे माझं असं खाणं चालूच आहे, कारण साखरेचा गोडवा त्यात उतरलेला आहे. आणि ना मला तर असं वाटत आहे असंच म्हणजे त्या पाकातून वेगळे करूनच भरून ठेवू की काय भरणीत, कारण असेही खायला खूप छान लागत आहेत हे. आणि आता दोन दिवस मुरू द्यायचे, त्यानंतर वाळू घालायचे, तोपर्यंत तर मी स्वतःवर कंट्रोलही नाही करू शकणार आहे. सो आता खाणं तर चालूच आहे, जितके आता उरतील यातनं तितके जे आहेत वाढतील आणि त्यापासून जे आहेत माझ्या कँडी बनतील. आणि बघा भांडे घासले, गॅस ओटा वगैरे सर्व क्लीन केला आणि असं एखादं जरी भांडे यूज केलं ना मी तेव्हाच्या तेव्हाच जे आहे स्वच्छ करते, तरीसुद्धा एवढी सारी भांडी जी आहेत माझी पडतात. पण ना आता हिवाळा लागलेला आहे आणि थोडं जरी असं ओलं झालं ना तर अंगात एकदम थंडी भरते आणि माझ्यासोबतही आता असंच काहीतरी झालं. आणि मला आठवण आली ॲप्रनची, कारण आपल्याकडे ॲप्रन असूनही आपण त्याचा उपयोग करत नाही आणि त्याचा त्रास शेवटी आपल्यालाच होतो, कारण स्वयंपाक करताना तरी ठीक आहे पण भांडे घासताना भरपूर जे आहे आपण ओलं होतो आणि त्यामुळे आता तर हिवाळा लागलेला आहे, थंडी वाजणारच. सो आता आधी हे ॲप्रन जे आहे धुवायला टाकते. बघा ना, म्हणजे विनाकारणच आपल्याकडे वस्तू असते पण फक्त ती यूज करायचा कंटाळा करतो, कधी कधी विसर पडते आणि विनाकारणचा जो त्रास आहे आपण सहन करत असतो. चला आता आधी हे वॉश करून वाळायला घालते. आणि चला बरेच दिवस झाले तुमच्यासोबत जो आहे बाल्कनीचं काही व्ह्यू वगैरे शेअर केलेलाच नाही. सो आता बघा जवळपास दोन अडीच वाजलेले आहेत आणि या वेळेला माझ्या बाल्कनीमध्ये असं ओझरतं ऊन येतं आणि त्या उन्हामुळे ना माझे झाडं असे मस्त चमकतात ना, असे न्हावून निघाल्यासारखे वाटतात, खूप सुंदर व्ह्यू दिसतो. म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबतही आज हा व्ह्यू शेअर करते. आणि कोलियसचं माझं प्लांट बघा काय मस्त मोठीचे मोठी पानं झालेली आहेत त्याची. माझ्या गार्डनमध्ये ना तुम्हाला एकही फुलांचं प्लांट जे आहे दिसणार नाही, पण तरी माझं गार्डन तुम्हाला मस्त असं कलरफुल अट्रॅक्टिव्ह दिसेल. एकदा का माझ्या गार्डनमध्ये आलात ना खरंच लवकर तुमचा पाय निघणार नाही असं आहे माझं गार्डन. खूप सुंदर सुंदर जे प्लांट्स आहेत बघा ते मी कलेक्ट केलेले आहेत आणि अगदी जीवापाड जपते. त्यामुळे बघा आता किती दिवस झाले मी तुमच्यासोबत शेअर करते आहे, एकही प्लांट म्हणजे मी आजपर्यंत शेअर केलं नसेल काही माझं प्लांट पूर्णतः गेलेलं आहे, कारण मी त्याची भरपूर काळजी घेते आणि एकदा का प्लांट माझ्या गॅलरी गार्डनमध्ये आलं ना इझिली मी त्याला जाऊच देत नाही. आणि हे बघा माझं स्पायडर प्लांटचं टॉवर काय मस्त दिसत आहे.
त्यामध्ये आता मी काही ॲनिमल्सही ॲड केलेले आहेत, तर त्याला असं मिनी जंगलचं जो आहे लुक दिलेला आहे सध्या तरी. आणि खरंच खूप मस्त वाटतं. हे प्लांटर पण खूप सुंदर आहे आणि जे प्लांट्स आहेत ना त्यामधले तेही मस्त सुंदर आहेत. सध्या ना म्हणजे सर्वच प्लांट इतके टवटवीत फ्रेश आणि कलरफुल दिसत आहेत ना का काय सांगू तुम्हाला. पण आता ना हिवाळा चालू होईल तसं तसं ना यांची थोडी चमक जी आहे कमी होईल, ग्रोथ कमी होईल, कारण हिवाळ्याचा पिरियडच असा असतो जो प्लांटसाठी ना थोडासा जो आहे रटाळवाणा म्हटलं तरी चालेल, म्हणजे त्यांची ग्रोथ थांबत असते. त्यामुळे या दिवसात ना त्याला जास्त फर्टिलायझर द्यायची न द्यायचं नसते किंवा वेगळा असा कोणताच प्रयोग जो आहे हिवाळ्यात प्लांटसोबत करायचा नसतो. सो चला आता गार्डनमध्ये आलेलीच आहे तर थोडी गार्डनची काळजीही घेते, कारण बरंच जे आहे प्लांट्सवरनं धूळ साचलेली आहे. सो ते मला आता क्लीन करायची आहे. पण त्याआधी ना बघा इथे वंडर ड्यूचं प्लांट आहे आणि काय मस्त चमकत आहे उन्हामुळे. जितकं जास्त ऊन या प्लांटला मिळेल ना तितका जास्त त्याचा कलर आणखी खुलून येतो. सो चला आता ना सर्वात आधी आरू आली तर तिला आधी काहीतरी नाश्त्याला देते. आणि तिला नाश्त्याला ना म्हणजे मला वेगळंच काहीतरी बनवायचं प्लॅनिंग होतं, पण तिला ना एक पराठा दिसला, म्हणजे दोन पराठे होते एक्स्ट्राचे, आणि तिचं चालू झालं तू मला का नाही दिले टिफिनवर असे पराठे बनवून वगैरे वगैरे. तिला फार समजावून सांगितलं बाळा शिळ्या भाजीपासनं होते, टिफिनमध्ये खराब होऊ शकले असते. तर बोलली नाही तू मला असंच काहीतरी टिफिनला बनवून देत जा. आणि तिला ना म्हणजे फार आवडलेत पराठे, तिलाच नाही तर पिहूने सुद्धा खूप जास्त आवडीने खाल्ले. पण पराठे दोनच होते. सो त्यांचं चालू झालं आता कधीही भाजी उरली तर आम्हाला टिफिनवर बनवून देत जा. पण खरं सांगा आपलं मन होतं का की टिफिनवर असे पराठे म्हणजे शिळ्या भाजीपासून बनलेले द्यायचे, कारण बऱ्याचदा म्हणजे गरमीने वगैरे खराब होऊ शकतात. कसं तरी तिला समजावून सांगितलं आणि लगेच जे आहे माझ्या कामाला लागले. कारण प्लांट्सनं बरीचशी प्लांटनं मी डायरेक्टली पाण्याखाली धुवू शकते, पण काही असे मोठे मोठे जे प्लांट्स आहेत ना त्याचे प्लांटर्सही मोठे आहेत आणि प्लांट्सही खूप मोठे झालेले आहेत, त्यामुळे मी त्यांना उचलू शकत नाही. सो असा ओला कपडा करते आणि त्याची जी मोठी मोठी पानं आहेत छान अशी पुसून घेते, कारण त्यावर जी धूळ बसलेली असते ना त्यामुळे ते रेस्पिरेशन व्यवस्थित करू शकत नाहीत किंवा फोटोसिंथेसिसची जी प्रोसेस आहे ना तीही त्यांची व्यवस्थित होत नाही. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी आपण जी पानं म्हणजे झाडं शक्य आहे ती पाण्याने धुवायला पाहिजेत आणि जे शक्य नाही ते असे कपड्याने आपण पुसून घेऊ शकतो. सो चला इथे ना आज माझं एक मोठं काम तुमच्यासोबत बोलता बोलता जे आहे पूर्ण झालेलं आहे. आणि बघा मी तुम्हाला आत्ताच थोड्या वेळापूर्वी सांगितलं की आता प्लांटचा जो आहे डोरमेट पिरियड जो आहे चालू झालेला आहे. या पिरियडमध्ये आपण त्यांना हेवी असे फर्टिलायझर किंवा कंपोस्ट वगैरे नाही देऊ शकत. कारण सांगते बघा, आपलं जर पोट बिघडलेलं असलं तर डॉक्टर आपल्याला काय सांगतात, हलकं जेवण घ्या, भाजी पोळी जेवू नका, खिचडी खा. तसंच प्लांटचं असतं. या काळामध्ये ना प्लांटचं गणित जरा बिघडलेलं असतं आणि त्यांना आपण जे फर्टिलायझर देतो ना ते हेवी होतात आणि ते पचवू शकत नाहीत. सो तेव्हा मग आपण लिक्विड फर्टिलायझर जे आहे प्लांटसाठी देऊ शकतो. आणि कालच जो काही भाजीपाला मी आणला होता त्यातनं जे वेस्ट निघालं होतं बघा, बकेटमध्ये टाकलं, भरपूर पाणी टाकलं आणि आता चार ते पाच दिवसात माझं छान असं लिक्विड फर्टिलायझर त्यापासनं तयार होईल. काय मस्त व्ह्यू आहे ना मावळतीचा. चला संध्याकाळ झाली, रा दिवस सरायला आला, पण कामं काही आणखी संपलेली नाहीत. आणखीन मला आता कबड जे आहे नीट करायचं आहे. मुलं आता छान खेळायला गेलेली आहेत, मध्ये मध्ये करणारं कोणी नाही, तर म्हटलं चला थोडं कबड नीट करूयात. आरोहीचं आणि माझं जे कपड्यांचं सेक्शन आहे ना ते एक आहे आणि त्यामुळे मी कितीही व्यवस्थित ठेवायचा प्रयत्न केला ना तरी आरोही असा गोंधळ करूनच ठेवते. आणि सकाळी सकाळी जे आहे तिचा जास्तच गोंधळ झालेला असतो, पण त्यावेळेस मीही बिझी असते स्वयंपाकात वगैरे, त्यामुळे मी तिला ना असं हातात प्रत्येक गोष्ट नाही देऊ शकत, कपडे तिला हातात नाही देऊ शकत. मग ती घाईघाईत कपडे काढते, इकडचे तिकडे तिकडचे तिकडे ठेवते आणि असं जे आहे आमचं सेक्शन कपड्यांचं सर्व विस्कटून जातं. त्यामुळे नाही जास्त तरी आठ दिवसातून मला हे कबड क्लीन करावंच लागतं आणि त्यासाठी मी छान छान ऑर्गनायझर इथे बनवलेले आहेत आणि व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. बघा, तुम्ही नसेल बघितला ना तर मी एंड स्क्रीनला जो आहे व्हिडिओ ॲड करतेच. सो इथे बघा माझे आणि आरोहीचे कपडे नेहमी असे एकत्र होतात, सो तेच इथे मी शॉर्ट करत शॉर्टेड करत आहे आणि ज्याचे त्याच्याच ऑर्गनायझरमध्ये व्यवस्थित इथे ठेवून देत आहे. या ऑर्गनायझरमुळे माहिती आहे का खरंच मला खूप हेल्प झालेली आहे. आधी ऑर्गनायझर नव्हते ना तर कपडे शोधण्यातच भरपूर वेळ जायचा आणि सर्व मिक्स व्हायचे. आता म्हणजे थोडेफार मिक्स होतातच पण इतके नाही होत आणि तिला तिचे कपडे इझिली मिळतात. त्यामुळे सकाळी रोज स्वयंपाक करताना चारदा हात धुवून यायचं, तिला कपडे काढून द्यायचे, तेवढा तो त्रास माझा ना आता कमी झालेला आहे. आणि कपडेही जरा म्हणजे जरी विस्कटलेले असले ना, इकडचे तिकडे जरी झालेले असले तरी दिसायला मात्र कबड उघ उघडलं की जरा बरं दिसतं. चला तर बोलता बोलता माझं हेही एक मोठं काम होतं ते आता झालेलं आहे. व्यवस्थित जे आहे माझं कबड मी अरेंज केलेलं आहे. माहीत आहे जास्त दिवस हे असंच असं टिकणार नाही, पण तरी छान असं ऑर्गनाईज करायचा मी प्रयत्न केलेलाच आहे. बरं चला आता व्हिडिओचा एंड करता करताना मला एक छोटीशी रिक्वेस्ट जी आहे तुम्हाला करायची आहे. बघा म्हणजे आवरून वगैरे झाल्यानंतर स्वयंपाक केला, भांडे घासली ना, तर भांडे घासता घासता एक वाटी काचेची माझ्याच्याने फुटली आणि काचं काचं सर्व बेसिंगभर झालेत. आणि आपण काय करतो बऱ्याचदा हे काचं धरतो आणि डायरेक्ट डस्टबिनमध्ये टाकतो. त्यामुळे खरं सांगते मुक्या प्राण्यांना खूप त्रास होतो.
ते काही शोधून खायचा जेव्हा प्रयत्न करतात ना, तेव्हा त्यांना माहीत नसतं ना की त्यात काचही आहेत, तर त्यातलं अन्न वगैरे काही खाता खाताना त्यांच्या तोंडालाही काचं लागतात, त्यांना भयंकर जखमा होतात आणि तसेच बिचारे बिघडत राहतात. म्हणून सो प्लीज माझी रिक्वेस्ट आहे, फक्त जे काही काचं वगैरे तुटतात ना आपल्याच्याने, ते असे छान कागदात घट्ट गुंडाळा आणि त्यानंतर त्याला छान एखादीनं टेप वगैरे लावून ते अगदी सील पॅक करा. म्हणजे कसं त्यांनी खोलायचा प्रयत्नही जरी केला ना त्यांच्यानं खुलणार नाही आणि बिचाऱ्यांना तेवढाच जो त्रास आहे तो होणार नाही. सो बघा एवढं जमतं का. चला तर आता व्हिडिओ इथे संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगत जा, कारण ना तुमच्या कमेंटमुळे मला खरंच खूप जास्त मोटिवेशन मिळतं. चला तर आता पुन्हा भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.